कौटुंबिक वादातून महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या पत्नीवर कोयत्याने हल्ला करून पसार झालेल्या पतीस पोलिसांनी मिरजेतून ताब्यात घेतलंय. संग्राम संजय शिंदे, वयवर्ष पंचवीस, राहणार सावंतपूर वसाहत, तालुका पलूस असं संशयिताचं नाव आहे. त्याच्यावर SANGLI विश्रामबाग पोलीस ठाण्यात खुनी हल्ला आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी प्रांजल आणि संग्राम यांनी दिनांक तीन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आंतरजातीय प्रेमविवाह केला. विवाहानंतर प्रांजल तीन महिने सासरी राहिली, परंतु संग्रामच्या घरातील लोकांबरोबर सतत वाद होत असल्याने ती माहेरी आली. त्यानंतर देखील संग्राम तिच्यावर संशय घेऊन त्रास देत होता. प्रांजलच्या नातेवाईकांनी घटस्फोट घेण्यासाठी हालचाली सुरू केल्या. याचा जाब विचारण्यासाठी संग्राम बुधवारी सकाळी सातच्या सुमारास कॉलेज कॉर्नर परिसरातील एका महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर थांबला. पत्नी प्रांजल राजेंद्र काळे, वयवर्षे एकोणीस, राहणार वासुंबे, तालुका तासगाव ही तिथे येता त्यांच्यात वाद झाला. संग्राम याने प्रांजलवर कोयत्याने वार केला आणि दुचाकी आणि कोयता घटनास्थळी टाकून तो पसार झाला. दरम्यान त्याच्या शोधासाठी पोलिसांची दोन पथके रवाना करण्यात आली. संशयित मिरजेमध्ये असल्याची माहिती विश्रामबाग पोलीस पथकास मिळाल्याने त्यांनी मिरजेतून संग्राम शिंदे यास ताब्यात घेतलं. त्याची शासकीय वैद्यकीय रुग्णालयात वैद्यकीय तपासणी करण्यात आली. रात्री उशिरा त्याच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sangli.